नमस्कार. Lok Sabha निवडणुकीचा निकाल आल्यावर डोळे उघडलेली महायुती आता विधानसभा निवडणुकीला चांगलीच घाबरलेली आहे. त्यामुळं काही ना काही उपाय, काही ना काही मार्ग, लोकांना कसं आकर्षित करता येईल असे सगळे काहीतरी पर्याय याचा सगळ्यांचा शोध आता सुरू आहे. काहीची अंमलबजावणी देखील होऊ लागली आहे. विधानसभा निवडणूक जिंकणं सोपं नाही हे महायुतीच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं वेगवेगळ्या योजनांचा पाऊस पडायला लागलेला आहे. अहो, टोपल्यात काही नाही, टोपलं रिकामं, पण गावाला जेवणाचं निमंत्रण दिलं जाऊ लागलं आहे. आता हे गाव जेवण कसं घालणार ते निमंत्रण देणारे ठरवतील. तरीही एवढं सगळं करून जनमत मात्र आपल्या बाजून अनुकूल होताना दिसत नाही. त्यामुळं विधानसभा निवडणूक लांबणीवर टाकण्याचा खटाटोप सुरू झाला आहे. अहो, ज्या विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबर रोजी संपत आहे त्या अगोदर निवडणुका होणे हे अपेक्षित असताना सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगानं अद्यापही निवडणुकांच्या तारखा जाहीर केलेल्या नाहीत. त्यामुळं राज्यात लवकरच राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता बळावलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं सत्ताधारी निवडणुका पुढे ढकलण्याच्या तयारीत असून त्याला निवडणूक आयोगाचीही संमती मिळण्याची शक्यता आहे. शेवटी काय, सत्ताधाऱ्यांना जे वाटतं ते त्यांच्याप्रमाणे अनुकूल निकाल त्यांना मिळालेले आहेत. या आधीचा इतिहास आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं जम्मू काश्मीरच्या बरोबरच हरियाणामधील विधानसभा निवडणुकीची घोषणा केली असली तरी महाराष्ट्र आणि झारखंड इथली निवडणूक जाहीर केलेली नाही का? यावरून वेगवेगळ्या शंका उपस्थित केल्या जात असतानाच आता राज्यातील निवडणुकीची नवी संभाव्य तारीख समोर येताना दिसू लागली आहे. दिवाळीनंतर महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक घेण्याचे संकेत स्वतः निवडणूक आयोगानंच दिलेले असले तरी राज्यामध्ये विद्यमान विधानसभेची मुदत संपल्यानंतरच, म्हणजे कधी डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात निवडणूक होण्याची अधिक शक्यता आहे. ही निवडणूक लांबणीवर पडण्यामागं शिंदे सरकारच्या या लाडक्या बहीण योजनेच्या विस्ताराची मोठी चर्चा आहे. विशेष म्हणजे डिसेंबरमध्ये निवडणूक झाली तर, अर्थात जर तरच्याच गोष्टी आहेत या, डिसेंबरमध्ये निवडणूक झाली तर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण ही योजना आणि लांबलेल्या निवडणुकीचा असा थेट संबंध हा मतदार महिलांशी आहे, लक्षात घ्या. Lok Sabha निवडणुकीमध्ये महायुतीला राज्यात मोठा फटका बसल्यानंतर मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली. महिलांना दर महिन्यासाठी दीड हजार रुपये देण्याचे निश्चित करण्यात आले. त्याचे सगळे अंमलबजावणी आता सुरूही झाली आहे. अहो, रक्षाबंधनाच्या पूर्वीच या योजनेच्या अंतर्गत दोन हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा देखील करण्यात आले.
मात्र हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या सोबत राज्यातील निवडणूक लागली असती तर आचारसंहिता लागू झाली असती आणि त्याचा फटका म्हणजे आचारसंहितेचा फटका हा या लाडकी बहीण योजनेला बसला असता. यामुळं बराचसा काही राजकीय विचार या राजकीय मंडळींनी केला आणि त्याप्रमाणे वाटचाल देखील सुरू झाली आहे. विधानसभेला महिला म मतदारांना महायुतीकडे आकर्षित करण्यासाठी लाडकी बहीण योजना अधिकाधिक महिलांच्यापर्यंत पोहोचवण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. सदर योजनेने किमान दोन ते तीन हप्ते महिलांच्या खात्यावर जमा झाले आहे तर मग महिलांचा विश्वास संपादन होईल आणि हे सगळं सहज शक्य होईल असा एक तर्क बांधला जात आहे. आचारसंहिता लागू होऊन या साऱ्या नियोजनात मिठाचा खडा पडू नये म्हणून निवडणूकच जितकी शक्य तितक्या लांबणीवर टाकण्याचा हा प्रयत्न असल्याचं सांगितलं जात आहे आणि आता तसं दिसत आहे. अन्यथा यव्हाना निवडणूक आयोगानं महाराष्ट्राच्या निवडणुकीची तारीख देखील जा जाहीर केली असती ना. लाडकी बहीण योजनेसाठी हजारो महिलांनी अर्ज केलेले असले तरी यामधील बरेचसे अर्ज अपात्र ठरण्याची दाट शक्यता आहे. अपात्र अर्जाची छाननी सध्या राज्य सरकारकडून केली जात आहे. तसंच योजनेचा विस्तार वाढवण्यासाठी अधिक नवे अर्ज देखील भरून घेतले जात आहेत. या साऱ्यांसाठी आणखी काही महिन्यांचा काळ विद्यमान म्हणजे महायुतीच्या सरकारला हवा आहे आणि म्हणूनच विद्यमान सत्ताधाऱ्यांना त्यांच्या या महत्त्वाकांक्षी योजनेच्या अंमलबजावणीसाठी पुरेसा वेळ मिळावा म्हणून विधानसभा निवडणूक नेहमीप्रमाणे हरियाणाबरोबर न घेता ती पुढे ढकलण्यात आली आहे. विशेष म्हणजे डिसेंबरमध्ये झारखंडची निवडणूक होणार आहे, त्यामुळे त्याच काळात महाराष्ट्रात ही निवडणूक घेण्याचा विचार सुरू असल्याचे संकेत मिळत आहेत. म्हणजे साधारण ही निवडणूक डिसेंबरपर्यंत पुढे जाणार. राज्याच्या विधानसभेचा कार्यकाळ हा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपत आहे. याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाचीही तयारी असल्याचं स्पष्ट संकेत नवी दिल्लीतल्या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आलेले आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी गरज पडली तर महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू केली जाईल असे संकेत देखील दिलेले आहेत. कोणत्याही राज्यामधल्या विधानसभेच्या मुद मुदत एकूण कार्यकाळाची ती मुदत संपल्यानंतर सहा महिन्यामध्ये निवडणूक घेण्याची मुभा निवडणूक आयोगाला असते. त्यामुळंच विद्यमान विधानसभा या आपली सव सव्वीस नोव्हेंबरला जी बरखास्त झाली आणि निवडणूक डिसेंबरमध्ये होणार असेल तर हा मधला जो काही काळ राहतो त्या मधल्या काळात राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते अशी शक्यता आता राजकीय जाणकार देखील व्यक्त करू लागले आहेत.
या सगळ्या नियोजनावर गंभीरपणे विचार केला जात आहे. लोक जरी, महाराष्ट्रातील जनता जरी निवडणुकीची वाट पाहत असली तरी राजकारणाच्या आतल्या टप्प्यात, आतल्या पडद्यात मोठं काहीतरी घडतंय, काहीतरी शिजतंय हे मात्र स्पष्ट दिसू लागलं आहे. अशा प्रकारे निवडणूक पुढे ढकलली तरी महायुती पुन्हा सत्तेवर येईल का हो? तुमचा काय अंदाज आहे? तुमचा अंदाज जरूर व्यक्त करा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.